राज्य कामगार विमा योजनेचे मुलुंड रुग्णालय राज्यातील एक महत्त्वाचे रुग्णालय असून या रुग्णालयात सुरू असलेले सर्व प्रलंबित कामे 2 महिन्याच्या आत पूर्ण करावीत, असे निर्देश आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी दिले आहेत. आज नामदार प्रकाश आबिटकर यांनी राज्य कामगार रुग्णालयाला भेट दिली व रुग्णालयातील अतिदक्षता विभाग, शल्यचिकित्सा विभाग, अस्थिव्यंग विभाग, नेत्रचिकित्सा विभाग यासह विविध विभागांची पाहणी केली. यावेळी स्थानिक आमदार मिहीर कोटेचा उपस्थित होते. मुलुंड राज्य कामगार रुग्णालय मध्यवर्ती ठिकाणी असलेलं महत्त्वाचं रुग्णालय आहे. या रुग्णालयात सुरू असलेल्या महात्मा फुले जन आरोग्य सुविधा, प्रधानमंत्री जन आरोग्य सुविधा तसेच रुग्णालयात दिल्या जाणाऱ्या उपचारांची माहिती माध्यमांद्वारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सामान्य रुग्णांना त्याचा लाभ घेता येईल. रुग्णालयातील आंतररुग्ण व बाह्यरुग्ण संख्या वाढवा, औषधाचा पुरेसा साठा उपलब्ध करावा, परिसर स्वच्छतेवर विशेष लक्ष द्यावे, अशा सूचना आरोग्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. यावेळी राज्य कामगार विमा योजना रुग्णालयाचे आयुक्त डॉक्टर रमेश चव्हाण, संचालक अशोक थोरात, संचालक प्रशासन सोहम वायाळ यांच्यासह प्रमुख अधिकारी उपस्थित होते. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.